नमस्कार मित्रांनो, चला नेहमीप्रमाणे आजचा मंडे सेशन, लर्निंग सेशन नेहमीप्रमाणे सुरुवात करत असताना आपण कोड ऑफ ऑनरने सुरुवात करतोय. आता कोड ऑफ ऑनरचा मी परत एकदा आठवण करून देतो की आपल्या दैनंदिन आयुष्यात प्रत्येकाचे कोड ऑफ ऑनर असले पाहिजेत. म्हणजे कोड ऑफ ऑनर काय, तर आपलं म्हणजे आचारसंहिता असं म्हणू. मग आचारसंहिता आपण न कळत आपल्या भारतीय याच्यामध्ये आपण असं म्हणतोय की तो संस्कारच असतोय आपला. म्हणजे कुणाशी कसं वागायचं, आपण किती मेहनत घ्यायची, खरं बोलणं खोटं बोलणं वगैरे, हे जे काय आपलं बेसिक असतंय, हा सगळा बेसिक आपला हारच असतोय.
संस्कार.
पण पर्टिक्युलरली ज्या वेळेस एका स्टेज पासून ग्रोथ आपल्याला प्रगतीकडे जर जायचं असेल तर याच संस्काराला आपल्याला थोडंसं फाईन ट्यून करणं गरजेचं आहे. मग हे फाईन ट्यून करणं आपल्या ध्येयाला अनुसरून असलेले नवीन संस्कार आपल्याला आपल्या सिस्टीममध्ये म्हणजे आपल्या अंतर्मनामध्ये पुन्हा पुन्हा बिंबले पाहिजेत, म्हणून हे कोड ऑफ ऑनर आहे. मला प्रामाणिकपणा, इथं महत्वाची गोष्ट काय आहे की प्रामाणिकपणा आपल्याला आपल्या स्वतःहून आपण समोरच्याला कुठं चुकीचं मार्गदर्शन किंवा चुकीचं काय खोटं काय बोलायचं नाहीये, हे आपली नीतिमूल्य आपण जपली पाहिजे. आता प्रामाणिकपणाचं काय महत्व आहे वगैरे हे काय डिटेल सांगायची गरज नाही, पण न कळत सुद्धा, कळत न कळत आपण काहीतरी बोललं जातो वगैरे, लपवलं जातं किंवा तो काय म्हणेल असं तसं म्हणून काहीतरी काही गोष्टी आपल्याला आपल्याकडनं लपल्या जातात, लपवल्या जातात, तसलं काय आपल्याला करायचं नाही. दुसरं आहे विपुलता. विपुलता म्हणजे सर्वांसाठी सर्व काही भरपूर आहे, ही मानसिकता खूप मोठ्या प्रमाणात आपल्या सिस्टीममध्ये बिंबली पाहिजे. आता याचं एक अजून एक कारण सांगतो, एक फीडबॅक सांगतो. इथं आपल्या सेशनमध्ये एक व्यक्ती ऐकत होता आणि हे उदाहरण सांगत असताना मी सांगितलं होतं की बाहेर म्हणजे घरातून बाहेर पडल्यानंतर ऑफिसला जात असताना जे आजूबाजूला जे दिसतंय, म्हणजे मोठे टॉवर्स असतील, चांगल्या गाड्या असतील, चांगले शोरूम्स असतील, तर त्यातल्या काही वस्तू असतील, तर त्या सगळ्यासाठी मी पात्र आहे हे कुठंतरी आपण मानलं पाहिजे, म्हटलं पाहिजे. जे आहे ते माझ्यासाठी पण आहे, हे आपण कुठंतरी बिंबवलं पाहिजे मनामध्ये. असं ज्यावेळेस मी सेशनमध्ये सांगितलं, त्यानंतर तो ज्यावेळेस नेक्स्ट डेला ऑफिसमध्ये गेला, संध्याकाळी मला परत फोन आला की एक विचार नुसता ह्या सगळ्या रोजच्याच गोष्टी आहेत, या रोजच्याच गोष्टीकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलला तर कितीतरी कॉन्फिडन्स वाढतोय. यस, मी पात्र आहे, अरे हे मोठं शोरूम आहे, मग यातले कपडे असतील, यातल्या वस्तू असतील, ते उपभोगायला मी पात्र आहे, इथं भरपूर आहे.
हा विचार त्यावेळेस त्यांना कॉन्फिडन्स देऊन गेला. तसंच आहे की आपलं इन्कम कितीही असलं तरी आपण हे मानलं पाहिजे की यस, हे माझ्यासाठी आहे. मग बरोबर आपले बाकीच्या गोष्टी अलाईन व्हायला लागतात, आपल्याकडनं मेहनत होते, आपल्याकडनं बरोबर फोकसली ऍक्शन होते आणि त्या गोष्टी आपल्याला यायला लागतात. बरं, हे सांगण्याचं कारण म्हणजे काय, तर आपल्या अंतर्मनामध्ये लहानपणापासून हे भीतीचा संस्कार झालाय की बाबा रे तू अभ्यास कर, भेटणार नाही, तू चांगलं काम कर नाहीतर तुला काढून टाकतील, तू हे एवढंच कर नाहीतर तू दुसरं काय केलंस तर तुला काही जमणार नाही, तू दुसरं काय करायला लागला तर तुझं फेल्युअर येईल, तुझं अपयश आलं तर मग खाय प्यायचे वांदे होतील. असं सगळं भीतीचा संस्कार इन्स्टॉल झालाय. आणि हे कुणाकडून झालंय? आपल्या घरच्यांकडून झालाय, शेजारी पाजाऱ्यांकडून झालाय, शाळेमध्ये झालाय, अख्खी सोसायटी, समाजामध्ये सगळीकडे तसंच आहे वातावरण. त्यामुळं ते वेगळं काही वाटत नाही आपल्याला. पण ज्या वेळेस आपण भरपूर आहेची मानसिकता तयार करतो त्यावेळेस नवीन सुचतं काहीतरी, नवीन करतो आपण काहीतरी आणि त्यालाच खऱ्या अर्थानं पैशांच्या स्वरूपात आपल्याला कन्वर्ट करता येतं. तेच तेच काम करून आपण करतोच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त एका नेक्स्ट लेवलवरती जायचं असेल तर आपल्याला असं नवीन काहीतरी केलं पाहिजे आणि ते तेव्हाच येईल जेव्हा आपण यस मी पात्र आहे, मोठ्या गोष्टींसाठी, चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी मी पात्र आहे असं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस कुठेतरी त्या गोष्टी होतात. तिथं सर्वांसाठी सर्व काही भरपूर आहे अशी कुठेतरी एक मानसिकता निर्माण करावी लागते. तुलना, आता हे पण भीतीच्या सोबतच, भीतीचा जुळाभाव, लहानपणापासून तुलना, अरे त्याचा नंबर येतोय मग तू पण अभ्यास कर, तुझा नंबर यायला पाहिजे, पहिला यायला पाहिजे, मग त्याचा नंबर येतोय तू का नापास होतोय, असं न कळत आपण ना तुलनाच होते. आपल्या घरातल्यापासून असेल, शेजारी पाजारी, शाळेमध्ये सगळीकडे कम्पॅरिझनच होतंय. त्यामुळे पण आपण न कळत आपल्याकडे पैसे नाही आहेत, मग समोरच्याकडे पैसे आहेत, तर कुठेतरी बघतानाच आपण त्या नजरेनं बघतोय की आपण कुठेतरी कमी आहे. असं मोठा आपल्याला असे विचार घेऊन मोठे होता येत नाहीये, म्हणून आपण तुलनाच करायची नाहीये. पुढचा आहे संस्कार गती. नवीन एखादी गोष्ट सुचली तर त्यावरती जलद गतीने कृती करणे. मनी लव्ह स्पीड, पैशाला गती आवडते म्हणून हे गती पटपट पटपट डिसिजन घ्यायचे आहेत. नैतिकता, पेराल ते उगवेल हा नैसर्गिक निसर्ग नियम आहे, त्यावरती आपला विश्वास राहिला पाहिजे. आणि सातत्य, ह्या जे पण काही गोष्टी आहेत हे आपण सातत्याने करतोय. तर हे कोड ऑफ ऑनर किंवा ही आचारसंहिता पुन्हा पुन्हा आपण बिंबवली पाहिजे आपल्या सबकॉन्शियस लेवलवरती, म्हणून मी याचा उल्लेख करत असतोय.
येस, परत नेहमीची परत एकदा आठवण की ह्या चार स्टेजेस अतिशय महत्वाचे आहेत. मेन ॲट वर्क, माणूस पैशासाठी काम करतो. Men and money at work, माणूस आणि पैसा त्याच्यासाठी काम करतो. आयडेंटिफाय your Y, म्हणजेच ज्या वेळेस पैशांच्या बाबतीतले आपल्याला त्रास किंवा टेन्शन किंवा काय म्हणू त्याला अनिश्चितता ही कुठंतरी सेटल होते, त्यावेळेस आपल्याला आपण विचार करायला लागतो की आपल्या आयुष्यात महत्वाचं काय आहे. ठीक आहे, मग ते शोधणं ही तिसरी स्टेप येते आणि ऑटोमॅटिकली चौथी स्टेप येते की man is living his passionate life and money is working for him. Okay मित्रांनो, मला सांगायला छान वाटतंय की मी आता ह्या चौथ्या स्टेजमध्ये आहे. ठीक आहे, मी नेहमी रिमाइंड करत असतो का तर आपल्या कॉलमध्ये कोण ना कोणतरी नवीन असतंय, तर ह्या चौथ्या स्टेजमध्ये आहे आणि मी आवडीचे कामं करतोय. ओके, हे अतिशय महत्वाचं आहे, कारण आजच मी लोकमत पेपरमध्ये एक लेख वाचला, एक आर्टिकल वाचलं की जगातले 43% लोक एकटेपणानं जगतायत. एकटापणा हा म्हणजे जगातला WHO न मान्य केलंय, जगातल्या पहिल्या 5 घातक किंवा 5 डेंजर डिसिजेस मध्ये हा एकटेपणा एक आहे. I was shocked, मला शॉक बसला हे वाचल्यानंतर आजच्याच पेपरमध्ये की 43% लोकांना एकटं वाटतंय. एवढं गर्दी, तिकडं तिकडं धावपळ, जॉबला जातात, कामं करतात वगैरे, तरी पण ते आतल्या आत एकटे आहेत. काय एकटे आहेत? तर पैशांचं आणि त्यांचं गणितच, म्हणजे ही जी दुसरी स्टेज आहे men at work, men and money at work, ही कुठं बॅलन्सच नाही झालेली. मग झालं काय की सगळेजण घरं घेतायत, आपण पण घरं घेऊ. मग हप्ते चालू झाले, हप्ते चालू झाले, घर घेतलं, घरात मग काहीतरी फर्निचर पाहिजे, काढा लोन, फर्निचर घेतलं, हे सगळं झालं. आता वॉशिंग मशीन किंवा टीव्ही किंवा फ्रीज वगैरे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत नवीन घरात गेलो तर काढा कर्ज. असं करत करत एक हप्ता झाला की दुसरा, दुसरा झाला की तिसरा, ह्या सगळ्या चक्रात अडकलोय. आणि नंतर काय होतंय की जॉब लागल्यानंतर हे सगळं घराचा कार्यक्रम झालेला असतोय. नंतर लक्षात येतं हप्ते सगळे चालू झालेले असतात, 2-4 वर्ष निघून झालेले असतात, आणि नंतर लक्षात येतं की बाबा रे आपण जे काही काम करतोय ते कामच आपल्याला रुचत नाहीये, आवडत नाहीये, इंटरेस्ट नाहीये. मग ते पैसा भेटतोय म्हणून आपण काम करतोय, अदरवाईज त्याच्यात काय आवड वगैरे काय ती शिल्लकच राहिलेली नसत्या. मग काय होणार, जायचं यायचं उठायचं परत जायचं परत यायचं परत उठायचं जायचं परत यायचं, या चक्रामुळे ते ना आपला आतमधली जी पोकळी आहे ती वाढत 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 अशी मोठी होते. आणि म्हणून आपल्याला आतल्या आत एकटं एकटं वाटत असते. म्हणून काही जणांचं बघा, अनेक लोक गेट टुगेदर करतात, मित्र मित्र वगैरे येतात वगैरे गेट टुगेदर, मग कुठंतरी बाहेर जाते, सगळे इव्हेंट वगैरे असतो छोटा मोठा, ज्याच्या त्याच्या कपॅसिटीनुसार ट्रॅव्हलिंग वगैरे सगळं ते करून. मग हे प्रकार आता का वाढायला लागलेले आहेत? तर ते कुठली तरी आतमध्ये झालेली पोकळी आहे ना, कधी तर ते असे असे छोटे छोटे इव्हेंट्सनी भरून काढायचे आणि मग त्या एका इव्हेंटवरती परत वर्ष 6 महिने 2 वर्ष निघून जातात. का तर मित्रांसोबत आपण जे काय असेल ते फ्रीली बोलू शकतोय, म्हणजे जे काय आतली मोकळी पोकळी आहे ती भरून काढू शकतोय. पण ज्यांच्याकडे मित्रच नाही आहेत किंवा मित्रांसोबत इच्छा असून पण काही ना काहीतरी जबाबदाऱ्यांमुळे जाता येत नाही, जॉईन करता येत नाही, त्यांची मात्र खूप मोठ्या प्रमाणात अडचण झाली आहे. मग हे 43% एवढा मोठ्या प्रमाणात एकटेपणाचा हा आजार वाढतोय, पहिल्या टॉपच्या 5 मध्ये हा आजार येतोय, हे आजच मला लक्षात आलं. WHOच्या रँकिंगमध्ये तो आजार आहे. तर ह्याचं कारण हे पैशांचं मिसमॅनेजमेंट आहे. आणि अजून एक गोष्ट महत्वाची सांगतो, आर्थिक क्षेत्रामधली पण लोकांचं ज्यावेळेस फायनान्शियल प्लॅनिंग केलं जातं त्यावेळेस मात्र त्या प्लॅनिंगमध्ये प्रायोरिटी कशी असते, रिटायरमेंट, मुलांचं लग्न, मुलांचं एज्युकेशन, मग घर असेल, कार असेल किंवा वेकेशन्स असतील, एवढंच असतंय. करिअर म्हणून, आवडीचं करिअर म्हणून आपण त्याच्यावरती थोडंसं इन्व्हेस्टमेंटसाठी काहीतरी तरतूद केली पाहिजे. एक सर्टन अमाऊंट आपण त्यासाठी बाजूला ठेवली पाहिजे. ते सर्टन अमाऊंट ठेवल्यानंतर कसं आपल्याला करिअर शिफ्ट करता येईल का याचा विचार केला पाहिजे. हे सुद्धा it's a part of financial planning, हे आपण कन्सिडर केलं पाहिजे. म्हणजे जेवढे असेट क्लास आहेत, मग सोनं, real estate, land, agriculture, EPF, PF, share market, mutual funds, ह्या सगळ्यामध्येच आपल्याला करिअर सुद्धा एक प्रामुख्याने विचार केला पाहिजे. आवडीच्या करिअरमध्ये आपल्याला शिफ्ट करता यायला पाहिजे. आणि सगळ्यात अपॉर्च्युनिटी असलेला हा आपला देश आहे. का तर इथं लोकसंख्याच भरपूर आहे. अपॉर्च्युनिटी कशाची? आवडीचं काम जर आपण झोकून देऊन केलं तर त्यामध्ये आपल्याला दोन पैसे निर्माण होतात. मुंबईच बघा, मुंबई ही डेन्स पॉप्युलेशन आहे, म्हणजे कमी जागेत लोकसंख्या भरपूर असलेलं शहर आहे. तिथं काहीही करायला गेलं तरी तिथं रिस्पॉन्स येतो, तिथं पैसे भेटतात, अनेक लोक आहेत, काही पण करा. मग same applies with entire country. आपण फक्त आवडीचं कामानं झोकून देऊन केलं पाहिजे. आता क्वालिटी, प्रामाणिकपणा, हे ते सगळ्या गोष्टी येतातच, जे पण काय आपण सर्व्हिस देऊ त्यामध्ये, तर ते जर केलं तर तिथं रिस्पॉन्स चांगला येतो. मग तेवढी मेहनत घ्यायची आपल्याला विंडो पण भेटत नाही, म्हणजे तेवढी पुरसत पण भेटत नाही. का? दिवसभर त्या आपुच्या कामामध्ये, घरी आलं तर ते सोशल मीडियाचं इम्पॅक्ट, मोबाईलचं इम्पॅक्ट, असं रीलमध्ये असं काहीतरी वेळ जातो आणि स्वतःवरती डेव्हलपमेंट करणार कधी?
हप्तेच तर आपल्याला श्वास घ्यायला मोकळा वेळ देत नाही, तर मग करणार कधी? समजा तरी पण आपल्याला काहीतरी करायची इच्छा असेल तर पैसे कुठं असतात शिल्लक? म्हणून मित्रांनो, पहिल्यांदा फायनान्शियल गोष्टीकडे प्रॉपरली लक्ष दिलं पाहिजे आणि कसं आपण आपल्या आवडीच्या कामाकडे शिफ्ट होऊ त्याचा पहिला विचार केला पाहिजे आणि नंतर मग बाकीच्या गोष्टी येतात. कारण we don't know कधी कुणाची एक्झिट आहे. म्हणजे आपण कधी तर म्हणजे कुठून तर आलोय आणि कधी तर जाणार आहोत. मधला जो काळ आहे हा याच्यासारखा म्हणजे ट्रिप सारखा, सहलीसारखा आपल्याला व्यतीत करता आला पाहिजे, ना की पनिशमेंट म्हणून. ओके, तर मुद्दा आपला कुठून चालू होता की हे सगळं जे आहे याची मुळं जी आहेत हे फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये आहेत. म्हणजे आपल्याला एकटेपणा वाटणं हे फायनान्शियल मिसप्लॅनिंगचं आउटपुट आहे, ते लक्षात घ्या. आणि ह्या फायनान्शियल प्लॅनिंगचे हे वेपन्स आहेत, SIP, term insurance, health insurance. आजच्या सेशनमध्ये काही जण आहेत ज्यांचे ऑलरेडी तिन्ही गोष्टी आहेत. गुड, कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि काही जण असे आहेत की टर्म इन्शुरन्सला मागे ठेवलेला आहे. मित्रांनो, टर्म इन्शुरन्स खूप महत्व आहे, चं महत्व तुम्हालाही माहित आहे. प्लॅनिंग करा, निर्णय घ्या, आज ना उद्या तुमचं होऊन जाईल. करायचाच आहे असं निर्णय घ्या, गोष्टी जुळून येतील सगळ्या. ठीक आहे, चला आता आजच्या कन्सेप्ट पाहू आपण. Highlights: India's GDP set to jump to 7.4 in financial year 2026. Nominal growth rate sits at 8%. आता GDP हा वाढतोय, हे सगळे गुड चांगली न्यूज आहे वगैरे. हे कधीची न्यूज आहे? 2-3 दिवसापूर्वीची, 3-4 दिवसापूर्वी, 7 जानेवारीची. ओके, GDP वाढलं, इकॉनॉमी वाढते, इकॉनॉमी वाढली तर सगळं चांगलं होतंय असं आहे. पण इथं एक महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे मित्रांनो, की नॉमिनल ग्रोथ 8% आहे. नॉमिनल ग्रोथ म्हणजे काय, तर GDP प्लस इन्फ्लेशन, म्हणजे आपली ग्रोथ आणि महागाई ह्या दोन्ही गोष्टी मिळून ते नॉमिनल ग्रोथ येते. मग नॉमिनल ग्रोथ म्हणजे इन्फ्लेशन म्हणजेच महागाई, महागाई कमी आहे असं सरकारी आकडे सांगते. आता ह्याच्यामधला गॅप काय आहे हाच समजून सांगण्यासाठीच आजचा हा कन्सेप्ट मी घेतलेला आहे. पहा मित्रांनो, एकदा एखाद्या वस्तूचा रेट वाढवला महागाईमुळे, आता let us से अगोदर डिझेल वाढलं की लोक प्रवासाचा हे वाढवायचे, तिकीट दर वाढवायचे.
का तर डिझेल वाढले, डिझेल वाढले, परवडत नाही, परवडत नाही. तिथं ते लॉजिक समजतं आपल्याला, ठीक आहे बाबा, डिझेल वाढलं, त्याचा खर्च जास्ती डिझेलमध्ये जातोय, तर त्याच्या हातात काय राहील, म्हणून तो दर वाढवतोय. आता नंतर डिझेल वाढवलं तर त्याचं ट्रान्सपोर्टेशन वाढतोय, म्हणजे प्रवास तिकिटाचा दर कसा वाढतोय तसं प्रत्येक माल वाहतूक होतोय त्या प्रत्येकाच्या मालावरती त्याचं ते ऍडिशनल तेलाचं बर्डन येतं, सगळ्यांचीच दर वाढतात सगळीकडेच. मग ते वस्तूचं असेल, तिकिटाचं असेल, सगळ्यांचेच. मग होतं काय या केसमध्ये, हळूहळू महागाई वाढत जाते. आता महागाई वाढली की आरबीआय काय करतं की ते कंट्रोल करायचा प्रयत्न करतं आणि महागाई हळूहळू नियंत्रणात येते. मग महागाई नियंत्रणात आली की जे वाढलेलं, आता प्रॅक्टिकली काय घडतं, मला इथं फोकस काय करायचं आहे, प्रॅक्टिकली काय घडतं, जे वाढलेले दर आहेत, म्हणजे अगोदर 100 रुपये तिकीट होतं ते 110 रुपये झालं, 110 रुपये झालेलं परत डिझेल समजा कमी झालं किंवा स्थिरावलं, परत तो 110चा तो काही 108, 106, 107 करत नाही, तो तिथंच थांबतो तर रेट. मग महागाई परत नंतर कमी झाली तरी हा वाढलेला दर आहे तो तिथंच राहतो आणि इथं कुठेतरी ते प्रॉब्लेम सुरुवात होते. मग आता गव्हर्नमेंट काय करतंय की महागाई नियंत्रणात आणते आणते आणि आता नॉमिनल GDP म्हणजे इन्फ्लेशन आणि GDP. मग इन्फ्लेशन ह्याच्यात खूप कमी दिसतंय, अगदी 1%च्या आसपास इन्फ्लेशन दिसतंय. मग ज्यावेळेस इन्फ्लेशन कमी असतंय ते कुठेतरी अजून इकॉनॉमीसाठी धोकादायक आहे. म्हणजे खरी जर ग्रोथ वाढवायची असेल तर आपल्याला एक सर्टन लेवलपर्यंत म्हणजे 2% ते 6% आरबीआयचं जे काय त्याचं बँडविथ आहे इन्फ्लेशन नियंत्रित करायची, ते 2% ते 6% इन्फ्लेशन राहिलं पाहिजे असं आहे. मग आता सध्याची काय परिस्थिती आहे, इन्फ्लेशन 2% पण कमी आहे. इथं कुठंतरी काळजीची एक हे आहे, इंडिकेटर आहे. इथं थोडंसं आपल्याला विचार करायला भाग पडते की आपल्याला हे चांगलं साईन नाही आहे. म्हणजे एका बाजूला आपल्याला वाटतं की अरे महागाई कमी आहे, महागाई कमी आहे, चांगलं झालं वगैरे, तर एका सर्टन लेवलपेक्षा महागाई कमी असणं पण इकॉनॉमीसाठी चांगलं नाहीये. मला अगोदर कधी जर प्रश्न पडायचा की ही महागाई वाढलीच नाही पाहिजे, मग महागाई वाढलीच नाही पाहिजे असं जर असेल तर मला इथे जपानचं उदाहरण द्यावं लागेल. जपानमध्ये काय आहे की महागाई कित्येक वर्ष झालं नियंत्रणात आहे आणि ती 1-2% आसपासच आहे. याचा अर्थ काय, तर तिथं ग्रोथ व्हायला चान्सच नाहीये.
वाढ, इकॉनॉमीची एक वाढ, जे पैसा हा फिरला पाहिजे इकॉनॉमीमध्ये, तो चान्सच नाही आहे ते इकॉनॉमीमध्ये. मग ती इकॉनॉमी कुठेतरी अशी स्लो स्थिरावते, वाढ होत नाही, असं ते आहे. मग आत्ताच्या आपल्या इंडियन सिनारिओमध्ये कसं आहे की महागाई ही खूपच नियंत्रणात आलेली आहे, तो पण एक थोडासा धोक्याचा इशारा आहे. ठीक आहे. मग आता हे माझं सांगण्याचं कारण काय आहे की मला असं वाटतं की आपल्याकडले जे काही इन्व्हेस्टर आहेत त्यांना हे कळलं पाहिजे. म्हणजे त्यांनी ज्यावेळेस त्यांचा मोबाईल ओपन करून ज्यावेळेस ते पोर्टफोलिओ बघतील, त्यांचे रिटर्न्स बघतील, त्यावेळेस त्यांना त्या रिटर्नमध्ये जास्तीचा परतावा नाही भेटला किंवा परतावाच जेवढा आहे तेवढाच दिसला तर त्यांना प्रश्न नाही पडायला पाहिजे की अरे मग माझे पैसे कधी वाढणार, मग कशासाठी आपण इन्व्हेस्टमेंट करतोय, तो वाढणार वाढणार म्हणून प्रत्येक जण सांगतोय आणि इतर काय वाढतच नाही आहे. 2024च्या ऑक्टोबर पासून आपला पोर्टफोलिओ जिथं आहे तिथंच आहे, का वाढत नाही आहे, असं तुम्हाला प्रश्न पडला तर त्याचं उत्तर हे पण एक आहे की तुम्ही ही महागाई खूपच कमी झाल्या ते पण थोडंसं कुठंतरी चांगलंच इंडिकेटर नाही आहे, मग त्याचाही त्याचा इम्पॅक्ट राहतो. मग आपल्याला काय असलं पाहिजे की बाबा महागाई थोडीशी असली पाहिजे, अगदी 2% वरती, 2 ते 6चा हा बँडविथ आहेच आहे आरबीआयचा नियंत्रणाखाली, तर थोडीशी महागाई वाढली पाहिजे. मग महागाई जशी जशी वाढेल ना तस तसं सर्क्युलेशन हे व्यवस्थित राहतं, म्हणजे इकॉनॉमी व्यवस्थित काम करते आणि आपल्याला रिटर्न चांगले बनतात. मग आता रिटर्न कसे चांगले बनतात? GDP किती आहे 7%, महागाई 2% 3% अशी वाढली की ते दोन्ही मिळून आपल्याला ते रिटर्न बनतात. मागच्या वर्षभरामध्ये इंडेक्स बघा किती कंट्री आहेत या, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 13 कंट्री आहेत. त्या प्रत्येक कंट्रीचा वेगवेगळा इंडेक्स आहे, 12-13च कंट्री आहेत. युएसचे 2-3 इंडिकेटर्स घेतल्यात, तर हे इंडिकेटर्स म्हणजे त्यांचा इंडेक्स जो आहे हा इंडिया सोडलं तर प्रत्येकाचा हा तुफान वाढलेला आहे. हे मागच्या वर्षभराचा हा डेटा आहे. 30 30 30 30 20 20 18 17% असा ही ग्रोथ झालेली आहे. आणि इंडियाच मात्र एकमात्र असं आहे की मागच्या वर्षभरामध्ये 8% वाढ झाली आहे. आता विचार करा, जो फॉरेन मनी आहे, मग आपल्याला आपल्या पोर्टफोलिओमध्ये का वाढ दिसत नाहीये, तर परदेशी लोकांनी जो काही पैसा आपल्या कंट्रीमध्ये ऑलरेडी इन्व्हेस्टमेंट केला होता त्यांना बाहेरच्या कंट्रीमध्ये ऑपॉर्च्युनिटी दिसत होती, म्हणून इकडला पैसा काढून ते बाहेरच्या वेगवेगळ्या कंट्रीमध्ये गेले. आणि रेकॉर्ड झालंय, म्हणजे रेकॉर्ड ब्रेक एवढं आउटफ्लो झालाय, म्हणजे परदेशी लोकांनी पैसा काढून घेण्याचं जे आहे हे एकदम खालच्या पातळीवरती आलेलं आहे. म्हणजे आता अगदी नाममात्र पैसा शिल्लक राहिलेला आहे, अगदी नाममात्र आलेला आहे. ऑलमोस्ट सगळा म्हणजे 80-90% पैसा हा बाहेर गेलेला आहे. ज्यांचा ऑलरेडी इन्व्हेस्टेड होता इंडियन इकॉनॉमीमध्ये त्यांनी सगळ्यांनी काढून घेतलेला आहे. का तर बाहेर ऑपॉर्च्युनिटी दिसत होती. आणि कुठल्याही याच्यामध्ये आपला मूळ हा कंट्री हा domestic consumption आहे. म्हणजे एखाद्या कंट्रीमध्ये कसं खनिज तेल असतं किंवा हे अरब कंट्रीज कसं त्यांच्याकडे तेलांचे साठे आहेत वगैरे, त्यांची ती इकॉनॉमी त्याच्यावरती आहे. काही कंट्रींचं पर्यटनावरती अवलंबून आहे. तसं आपली कंट्री ही domestic consumption आहे. म्हणून गव्हर्नमेंटनं काय केलंय की कन्झम्पशन वाढावं, खर्च व्हावा लोकांच्याकडनं, लोकांच्या हातात पैसा यावा म्हणून मागच्या वर्षी GST कमी केला, मागच्या वर्षी टॅक्स कमी केला, मागच्या वर्षी त्यांनी रेपो रेट वगैरे सगळ्यांचे रेट कमी केले. याच्यामुळं हे आठवा वेतन आयोग येतंय वगैरे, याच्यामुळं लोकांच्या हातात पैसा येतोय आणि हा आलेला पैसा हा खर्च करणार लोक जसं खर्च करतील तसं इकॉनॉमी स्ट्रॉंग व्हायला लागते. मग ज्यावेळेस इकॉनॉमी स्ट्रॉंग व्हायला लागेल, एक दोन क्वार्टरमध्ये त्याचे रिझल्ट दिसतील, त्यावेळेस थोडीशी महागाई नियंत्रणात राहील, म्हणजे लिमिटमध्ये राहील आणि इकॉनॉमीतलं ही जी काही वाढ आहे ही इतरांच्या लक्षात येईल, एक मार्केटचं valuation प्रॉपरली होऊन जाईल आणि त्यावेळेस बाहेर जे इन्व्हेस्टर लोक गेलेले आहेत ते त्यांचा पैसा म्हणजे 70% 80% लोक गेलेले आहेत, त्यातले 10-20% जरी आले ना 2026 मध्ये तर पहा मित्रांनो आपल्याला प्रचंड रिटर्न भेटणार आहेत. कारण मार्केट म्हणजे बाहेरचे लोक जाऊन पण मार्केट जिथं आहे तिथंच आहे, स्थिरावलेलं आहे, साईडवेज मध्ये आहे. का तर तुमच्या माझ्यासारखे इन्व्हेस्टर हे ऍक्टिव्हली इन्व्हेस्टमेंट करत आहेत. 2025च्या नोव्हेंबरचाच माझ्याकडे डेटा आहे की 5 लाख एका महिन्यातच इन्व्हेस्टर्स वाढलेले आहेत म्युच्युअल फंड्समध्ये, 5 लाख. मग अशा लाखो लोक नवीन इन्व्हेस्टर बनतायत आणि इन्व्हेस्टमेंट करत राहतायत. तर हे तुमच्या माझ्यासारख्या लोकांचं पार्टिसिपेशन आणि ज्यावेळेस पैसा बाहेरचा येईल त्यावेळेस मार्केट हे खूप चांगलं रिटर्न देणार आहे. मग तोपर्यंत मात्र आपलं काम आहे इन्व्हेस्टेड राहणं. जर आपल्याला पोर्टफोलिओचे रिटर्न जर कमी दिसत असतील तर हा पण एक अप्रोच तुमच्या लक्षात घेतला पाहिजे. आणि सोन्याचं पण तुम्हाला एक थोडंसं लॉजिक सांगतो की De-dollarization व्हायला लागलेलं आहे. De-dollarization म्हणजे काय, तर डॉलरवरचं डॉलर एक असेट क्लास म्हणून आहे. जसं सोनं एक असेट क्लास आहे किंवा रिअल इस्टेट असेट क्लास आहे, तसं डॉलर एक असेट क्लास आहे. आणि ह्या डॉलरवरचं प्रत्येक देशाचं अवलंबनावरचं आहे, म्हणजे त्याच्यावरती डिपेंडन्सी आहे. तर ही डिपेंडन्सी अमेरिकेच्या अनिश्चित धोरणांमुळे कुठंतरी प्रत्येक जण कमी करायला लागलेला आहे. म्हणजेच डॉलरच्या ऐवजी स्थिर असलेलं हे एक असेट क्लास आहे गोल्ड. गोल्डवरती डिपेंडन्सी वाढायला लागलेली लोकांची, म्हणजे प्रत्येक अनेक कंट्रींची. म्हणून आपला इंडियाचा असेल, चायना असेल, रशिया असेल, ह्या सगळ्या कंट्रींनी गोल्ड परचेस जोरदार करायला लागलेले. मग गोल्डची मागणी प्रचंड वाढलेली आहे, म्हणून एक गोल्ड वाढतं. आणि गोल्ड कुठेतरी वाढत असताना, गोल्ड का वाढतंय तर कुठेतरी अनिश्चितता आहे म्हणून. आणि ज्यावेळेस अनिश्चितता असते त्यावेळेस इक्विटी मार्केट हे कुठेतरी साईडला जातं. आणि गोल्ड जसं जसं म्हणजे काय स्थिर होईल, नियंत्रणात होईल, त्यावेळेस इक्विटी परत वाढेल. मग इक्विटी आणि गोल्ड हे रिव्हर्स डायरेक्शन मध्ये राहतात. त्यामुळं आपण जे पण काय आता इन्व्हेस्टमेंट करतोय ते इन्व्हेस्टेड राहणं, पॅनिक न होता, हे असे बाकीचे इंडिकेटर्स आहेत की जे चाललेलं आहे जगभरामध्ये असं काहीतरी, तर याचा इम्पॅक्ट आपल्या पोर्टफोलिओवरती होतोय. तर आपण पॅनिक न होता इन्व्हेस्टेड राहणं आपल्या हातात आहे आणि हे आपण केलं पाहिजे. उगाच मग पैसे काढायचे, मग रोज उठून तो पोर्टफोलिओ बघायचा वगैरे असं काही नाही. तर जास्तीत जास्त NAV कशा आपल्या हातात भेटतील, NAV कशा आपल्या पोर्टफोलिओमध्ये वाढतील, त्याचा आपण विचार केला पाहिजे. ठीक आहे. आता राहिला विषय भविष्यात वाढेल की नाही, म्हणजे लॉंग टर्म मध्ये वाढेल की नाही. आम्ही परत त्या कन्झम्पशन स्टोरीकडे घेऊन येतो. इंडियाची कन्झम्पशन स्टोरी म्हणजे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत अनेक लोक हे खर्चच करणार आहेत, का तर दैनंदिन गोष्टी आहेत आणि त्या खर्च करणार आहेत. तर कोणाचं काय विकत घेणार आहेत, तर ते हे व्यापाऱ्यांचे विकत घेणार आहेत, म्हणजेच कंपन्यांचा माल ते वापरणार आहेत आणि त्याच कंपन्यांचं आपल्याला प्रॉफिटमध्ये घेऊन जाणार आहेत. मग कुठल्या कंपन्या असणार आहेत? ज्या कंपन्यांमध्ये तुम्ही आणि मी म्हणजे ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्या कंपन्यांमध्ये. सो त्याची ग्रोथ होणारच आहे, का तर आपल्याकडं पॉप्युलेशन हा एक मोठा प्लस पॉईंट आहे. हे शेवटचा आहे मुद्दा. हे बुक वाचलं नसेल तर नक्की वाचा, कारण विचारांची स्पष्टता असणं अतिशय महत्वाचं आहे. आपल्या आयुष्यात प्रत्येकाला काहीतरी वेगळं करावंसं वाटतं, पण हे काहीतरी वेगळं म्हणजे नेमकं काय याची जेवढ्या लवकर तुमच्या डोक्यांमध्ये क्लॅरिटी येईल ना, तेवढ्या लवकर तुमचं खऱ्या अर्थानं उत्पन्न वाढायला लागेल. का तर तुम्ही फोकसली ऍक्शन घ्याल. का तर मला तिथं विचारांची स्पष्टता निर्माण होईल की बाबा मला हेच करायचं आहे. मग ज्यावेळेस तुम्ही तेच करता आणि फोकसली करता त्यावेळेस तुम्हाला चांगले रिझल्ट्स येतील. तर तुमची इच्छा असेल तुमच्या जवळच्या लोकांना हे कळावं तर नक्की आम्हाला कनेक्ट करा, त्यांना सांगा कनेक्ट करायला, सो that त्यांच्याही आयुष्यातील फायनान्शियल तणाव, फायनान्शियल जे काही विवंचना आहे त्याच्यातून त्यांना बाहेर काढायला मदत होईल. आणि हे का करायचं तर म्हणतात ना, पेराल ते उगवेल. तुम्ही इतरांच्या आयुष्यात श्रीमंती आणली तर या ना त्या कारणानं तुमच्याही आयुष्यात ती श्रीमंती येईल.